अ, भुमरे सर नमस्कार.
नमस्कार.
सर, अ, नागपूरमध्ये परभणी जिल्ह्यातील शिष्टमंडळ पोहोचलेलं आहे आणि त्यांनी मागणी केलेली आहे अ, मुख्यमंत्री साहेबांना की अ, येणाऱ्या सत्तावीस तारखेला जी विधान परिषद निवडणूक होणार आहे तिथे अ, प्रतिनिधी म्हणून आपल्याला निवडून द्यावं. ठीक आहे, कशा प्रकारचा धन्यवाद आपण लोकांना करणार? एकंदरीत दोनशे लोक तिथे नागपूरला पोहोचलेले आहे आणि अ, थेट अ, मुख्यमंत्री साहेबांना भेटलेले, काय सांगणार?
मराठवाड्यातून धनगर समाजाचे प्रमुख पदाधिकारी आणि परभणी जिल्ह्यातील सर्व भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी, आमचे मंडळ अध्यक्ष असतील, सर्वच संघटना, गेल्या आठ वर्षापासून या परभणी जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पार्टीचं काम तळागाळामध्ये पोहोचण्याचं काम माझ्यासारख्या कार्यकर्त्यांनी केलं. युवा मोर्चाचा जिल्हाध्यक्ष असताना जे काम केलं आणि महाविकास आघाडी सरकारच्या काळामध्ये जे आक्रमक आंदोलनं केली, आंदोलन केल्यानंतर एक तळागाळामध्ये एक काम करणारा कार्यकर्ता, सामान्याच्या अडचणीला धावून येणारा कार्यकर्ता, एक सर्वांची इच्छा आहे की सुरेश भुमरेला न्याय मिळाला पाहिजे. आम्ही जे काम करतो दिवस रात्र पक्षासाठी समाजासाठी जे काम करतो त्या कामाचं फळ सगळ्यांना वाटतंय की एक संधी सुरेश भाऊला मिळायला पाहिजे. यासाठी कालच सर्वच मी म्हणला भारतीय जनता पार्टीमध्ये असं आपल्याला शिष्टमंडळ घेणं जमत नाही, कामाची नोंद करून पक्ष नोंद घेत असतो. आपल्या कामाची नोंद महाराष्ट्राचे कर्तव्यदक्ष मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील, आमचे मार्गदर्शक लोकप्रिय प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब असतील, आमचे जिल्ह्यातील नेते आदरणीय रामप्रसादजी बोर्डीकर साहेब असतील, आमच्या नेत्या पालकमंत्री मंत्री मेघनादिदी बोर्डीकर साकोरे असतील, यांना आमच्या कामाबद्दल माहिती आहे. लोकसभेला पक्षाने माझ्यावर पाच लोक लोकसभा मतदारसंघाची जबाबदारी दिली होती. बारा बारामतीला मला तिथं प्रभारी म्हणून पाठवलं होतं, तिथं सुद्धा जाऊन पक्षाचं काम केलं. मागं पंढरपूरमध्ये पोटनिवडणूक झाली, त्या ठिकाणी पक्षाने प्रचारक म्हणून पाठवलं, त्या ठिकाणी मी काम केलं. बीड असेल, जालना असेल, संभाजीनगर असेल, हिंगोली असेल, या ठिकाणी नांदेडची पोटनिवडणूक झाली, त्यावेळेस मी पक्षाने मला तिथं पाठवलं. मी पक्षाचं प्रामाणिक काम केलेलं आहे. धनगर समाजाच्या एस टीच्या आरक्षणासाठी वेळोवेळी विधानसभेवर मोर्चे काढले, मराठवाड्यातला एक संघटनात्मक दौरा करून पूर्ण समाज एकत्र केला. त्यामुळं मराठवाड्यातील तळागाळातील समाज बांधवाची बी इच्छा आहे की स्वातंत्र्य होऊन या देशाला अठ्याहत्तर वर्ष झाले, मराठवाड्यामध्ये आतापर्यंत कधीच प्रतिनिधित्व धनगर समाजाला मिळालं नाही. ते भारतीय जनता पार्टीच्या रूपानं माझ्यासारख्या काम करणाऱ्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला मिळावं यासाठी सर्वांची इच्छा आहे. त्यामुळे आज शिष्टमंडळ येऊन आदरणीय मुख्यमंत्री साहेबांची त्यांनी भेट घेतली, मला असं कळालंय. त्यानंतर ते प्रदेशाध्यक्ष बावनकुळे साहेबांची भेट घ्यायला असं मी मला काही जण म्हणले. मी म्हणलं आपल्या पक्षामध्ये शिष्टमंडळापेक्षा कामाला महत्व आहे आणि आपलं काम जग जाहीर आहे. त्यामुळं नक्कीच मला पण आत्मविश्वास आहे की यावेळेस पक्ष मला संधी देईल माझ्या कामामुळं आणि सर्वसामान्य जनतेच्या मागणीमुळं आणि आमच्या पदाधिकाऱ्यांच्या मागणीमुळं नक्कीच मला संधी मिळेल.
आपण इथे परभणीत आहात आणि नागपूरमध्ये परभणीची आवाज नागपूरपर्यंत गेलेली आहे. एवढं जे प्रेम अ, आपल्याला आपल्या कार्यकर्त्यांमुळे, आपल्या लोकांमुळे जे एवढं प्रेम मिळत आहे, काय सांगणार?
परभणी जिल्ह्यातील तळागाळातील माझ्या सहकाऱ्यांनी माझं काम पाहिलेलं आहे की अडचणीला धावून येणारा माणूस आहे, त्यामुळं त्यांना माहित आहे हा प्रामाणिक माणूस काम करतो. हा माणूस जर कुठल्या पदावर बसला तर नक्की जिल्ह्याला न्याय मिळेल, त्यांना पण न्याय मिळेल अशी सर्वांची भावना आहे. नक्कीच मराठवाड्यातील समाज बांधवांची भावना आहे आणि पक्षातील परभणी जिल्ह्यातील सर्वांची भावना आहे की सुरेश भुमरेला संधी मिळायला पाहिजे. त्यामुळं सर्वांचे मी आभार मानतो. माझ्यासारख्या सर्वसामान्य काम करणाऱ्या कार्यकर्त्यांची आपण सर्वांनी शिफारस केली. माझी मी इच्छा नसताना मी म्हणलं की जाऊ नका, पक्ष आपल्या कामाची दखल घेईन, आपल्याला आपली जी मागणी आहे तुमच्या ज्या मनात आहे ते पक्ष अवश्य पूर्ण करेल. पण सर्वांची इच्छा होती की एकदा साहेबाला आम्ही भेटलो पाहिजे म्हणून सर्वजण भेटले. धन्यवाद.